पुण्यामध्ये खासगी हेलिकॉप्टरचा भीषण अपघात झाला. बावधन परिसरात ही घटना घडली. दाट धुक्यामुळे हे हेलिकॉप्टर कोसळल्याची माहिती आहे. या अपघातात हेलिकॉप्टरमधल्या दोन पायलट आणि एका इंजिनियरचा मृत्यू झाला. प्रीतम भारद्वाज, गिरीश पिलाई, परमजीत सिंग अशी मृत्युमुखी पडलेल्यांची नावं आहेत. त्यांचे मृतदेह रेस्क्यू करण्यात यश आलं असून डीजीसीएकडून पुढची चौकशी केली जाते. ऑक्सफर्ड गोल्फ क्लबच्या हेलिपॅडवरून उड्डाण केल्यानंतर हा अपघात झाला. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांना आणण्यासाठी हे हेलिकॉप्टर जाणार होतं अशी माहिती मिळते.
दोन पायलट आणि एक इंजिनियर आहेत, एक भारद्वाज आहेत, एक परमजीत आहे आणि एक पिल्लई आहे, असे तिघांची नावं आहेत.
आणि कोणी एक्स आर्मी होतं त्यामध्ये पाहिलं.
त्याच्यामध्ये आता जे I I card मिळालं त्यात असं लक्षात येतं की एक नौसेनेतले रिटायर्ड ऑफिसर होते.
अतिशय गांभीर्याने आपण सगळ्यांनीच घेतला पाहिजे. हा काही राजकारणाचा विषय नाही आहे. आपण सगळ्यांनी राजकारण बाजूला ठेवून मग रस्ते सुरक्षितता असेल, ट्रेन सुरक्षितता असेल किंवा विमान हेलिकॉप्टरची सुरक्षितता असेल, या सुरक्षिततेबद्दल अतिशय गांभीर्याने झिरो ॲक्सिडेंट्स कसे होतील ह्याच्यासाठी एक समाज म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र काम करण्याची गरज आहे.
Zee twenty-four taas.